सह्यांचळाचे चुळके जयाचे प्रभामंडळ फाके, तो श्री दत्त ललाट फळके, नमस्करितो असे, नमस्करितो असे. आध्यात्मिक स्पीच यूट्यूब चॅनल, महानुभाव यूट्यूब चॅनल या चॅनलच्या माध्यमातून आपण श्री दत्तात्रय प्रभू मार्गशीर्ष महिन्यामध्ये, मार्गशीर्ष हा उत्तम महिना, सर्व महिन्यामध्ये या महिन्याचं हे वैशिष्ट्य आहे की ऋतूचा बदल आणि या महिन्याचं आगमन, मार्गशीर्ष महिन्याचं आगमन आणि हाच महिना श्री दत्तात्रय प्रभूंनी निवडलेला आहे. या महिन्यामध्ये अवतार धारण केलेला आहे. श्री दत्तात्रय प्रभू समजून घेताना एकमुखी दत्त तोच परमेश्वर आहे आणि तो एकमुखी दत्त अवतार कसा धारण केला परमेश्वराने, तर अनुसयेच्या उदरी अवतार धारण केला. सैंग ऋषी नाव हे श्री दत्तात्रय प्रभूचं लहानपणीचं बालपणीचं नाव होतं. सैंग ऋषी नावाने श्री दत्तात्रय प्रभूंनी अनुसयेच्या उदरी आत्री ऋषीपासून भद्रिकाश्रमाला अवतार धारण केला आणि मग अनेक जीवांना ज्ञान दातृत्वाचं कार्य श्री दत्तात्रय प्रभूंनी केलं. ह्यामध्ये आपल्याला जे अन्य लोकांमध्ये कर्मराटीमध्ये जे परमेश्वर म्हणजे त्रिमुखी दत्त त्यांनी आणलेला आहे, तर ही कथा आपल्याला या ठिकाणी विश्लेषण करायचं आहे. एकमुखी आणि तीनमुखी म्हणजे बद्रिकाश्रमाला अनुसया माता आणि अत्री ऋषीचा आश्रम, त्या ठिकाणी काय झालं की नारद ऋषीने ब्रह्मा विष्णू महादेव यांच्या ज्या पत्न्या होत्या पार्वती, लक्ष्मी आणि ह्या तीन पत्न्या होत्या. महादेवाची पार्वती, विष्णूची रमा आणि ब्रह्म्याची रमा, विष्णूची लक्ष्मी. थोडं मागं पुढे याच्यामध्ये होत आहे. मग त्या नारद ऋषीने काय केलं की ही वार्ता श्री दत्तात्रय प्रभू परमेश्वराने आत्माच दान केला अनुसया मातेला.
म्हणजे तीनमुखी दत्त कसा निर्माण झाला ही कथा आपल्याला ऐकायची आहे. तीनमुखी दत्त कशाला म्हणावं आणि एकमुखी दत्त कशाला म्हणावं, विस्तृत कथा आपल्या समोर ही येणार आहे. त्याचं विश्लेषण आपण करणार आहोत. मग नारद ऋषींनी त्या तिन्ही पत्न्यांना कैलासाला, सत्यलोकाला जाऊन, वैकुंठाला जाऊन तिथं सांगितलं की तुम्ही देवाच्या पत्न्या, ब्रह्मा विष्णू महादेवाच्या तुम्ही राण्या आणि तुमच्यापेक्षा मृत्युलोकामध्ये श्रेष्ठ पतिव्रत आहे. त्या पतिव्रतेच्या पुढे तुमचं तप काहीच नाही पतिव्रतेचं. म्हणजे अशी एक कागळी लावली, चुगली लावली आणि थोडं अधिक करून सांगितलं त्यांना. ते म्हणजे नारद ऋषींनी त्या अनुसया मातेच्या पुढे तुमचं पतिव्रतापण म्हणजे थिट आहे, थोर नाही, कमी आहे. आणि मग त्यांना अभिमान आला, अभिमान गर्व चढला. आम्ही देवाच्या राण्या, ब्रह्मा विष्णू महादेवाच्या आम्ही राण्या, आमच्यापेक्षा श्रेष्ठ तप करणारी बाई, श्रेष्ठ पतिव्रता, आमच्या पतिव्रतेला चालन देणारी बाई ती मृत्यूलोकामध्ये जन्मली. तळपायाची आग मस्तकात गेली. आणि मग त्यांनी त्या आपल्या पतिराजाची विनंती केली. ब्रह्मा विष्णू महादेवाची त्यांच्या पत्नीने विनंती केली, मृत्यूलोकामध्ये अशी बाई आहे की म्हणले आमच्यापेक्षा श्रेष्ठ पतिव्रता पण बद्रिकाश्रमाला अत्री ऋषीचा आश्रम आहे आणि अत्री ऋषीची ती राणी आहे. आणि म्हणले हे गोष्ट आम्हाला मान्य नाही आणि आमचं हे ऐकावं लागतं. मग त्यांनी सांगितलं, पण स्त्री हट्ट असतो, बाल हट्ट, स्त्री हट्ट आणि राज हट्ट, हे तीन हट्ट असतात, हे हट्ट पुरवावेच लागतात. मग त्या ब्रह्मा विष्णू महादेवाने ब्राह्मणाचा वेश परिधान केला. काय करावं आता, यांच्या प्रश्नाला उत्तरच नाही आपल्याकडे. म्हणून तिन्ही राण्याचे जे पती होते ब्रह्मा विष्णू महादेव, त्यांनी वेश परिवर्तन केला, ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि त्या आत्री ऋषीच्या आश्रमामध्ये जिथं सैंग ऋषी नावाने श्री दत्तात्रय प्रभूने अवतार धारण केला होता. दत्तात्रय प्रभू लहान बालक होते, अशा अवस्थेमध्ये असताना ते तिन्ही देव ब्राह्मण वेशामध्ये त्या ठिकाणी आले आणि म्हणले आम्हाला भोजन पाहिजे. त्यांनी काय केलं की जाताना त्या झोळीमध्ये गारा घेतल्या, जंगलातल्या दगडा असतात ना गारा, त्या गारा त्या झोळीमध्ये घेतल्या आणि ते आश्रमामध्ये आले. सैंग ऋषी आजूबाजूला इकडं तिकडं बागडत होते, खेळत होते. दत्तात्रय प्रभू, एकमुखी दत्तात्रय आणि अनुसया माता आश्रमातील कामामध्ये व्यस्त होती. अशी अवस्था असताना ते ब्रह्मा विष्णू महादेव ब्राह्मण वेशामध्ये त्या आश्रमामध्ये आले आणि आम्हाला तिने आट टाकली अनुसया मातेला, आम्हाला भोजन पाहिजे आणि आमच्या जवळ जे आहे त्याचं भोजन आम्हाला पाहिजे. पहा आता सांगायचं तात्पर्य की जवळचं आश्रमातील अन्नधान्य याचं भोजन अनुसया माता देणार होती, पण आम्ही जे आणलं त्याचं भोजन आम्हाला तयार करून पाहिजे, म्हणजे गाराचं भोजन. मग योग सामर्थ्याने आता परमेश्वराची माता म्हटल्यावर तिथं काय सामर्थ्याला कमी आहे का? परमेश्वरच पाठीराखा आहे तिथं. आणि त्या दत्तात्रय सैंग ऋषी मुलावर आपल्या त्यांचा पूर्ण विश्वास होता, हाच माझं रक्षण करण, माझ्या तपाचं, माझ्या सत्वाचं आणि माझ्या पतिव्रतेचं. आत्मविश्वासाने ती म्हणते, द्या तुमच्या जवळच्या गारा, द्या तुमच्या जवळचं काय आहे ते मी त्याचा भात करून तुम्हाला जेवू घालते. इथंच पहिल्या वेळेस इथं हरले ते ब्रह्मा विष्णू महादेव. अनुसया मातेने त्या गारा घेतल्या आणि चुलीवर आपल्या भांड्यामध्ये टाकल्या. पण पूर्ण विश्वास परमेश्वरावर, सैंग ऋषीवर, दत्तात्रय प्रभूवर. मला या ठिकाणी परमेश्वर सहाय्य करणार, माझं तप जाऊ देणार नाही, माझा पतिव्रता पण ढळू देणार नाही, माझं सत्व परमेश्वर जाऊ देणार नाही. अशी अवस्था असताना मग त्या ठिकाणी सैंग ऋषी इकडून तिकडं, तिकडून इकडं लहान होते. बाल्य अवस्थेमध्ये असताना अग्नी पेटवला, चुलीवर गारा शिजायला टाकल्या भांड्यामध्ये, दुडू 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 धावत करत श्री दत्तात्रय प्रभू आले आणि त्या भोगण्यामध्ये अवलोकून पाहिलं. काय सांगावं, परमेश्वराची लीळा, परमेश्वराचा साक्षात्कार सदैव तो पाठीराखा आहे. फक्त विश्वास पाहिजे, प्रेम पाहिजे, आवडी पाहिजे. विश्वास कवाच परमेश्वर अविश्वास होणार नाही, सार्थकी लावणार परमेश्वर विश्वास. आणि त्यांनी त्या कृपादृष्टीने अवलोकन केलं आणि त्या दगडाचा गारेचा भात त्या ठिकाणी झाला.
त्यांना समजलं, महान तपस्वी आहे, महान सामर्थ्यशाली आहे, गारेचा भात केला म्हणून समजलं. पुन्हा त्यांनी दुसरं त्या ठिकाणी अडचण निर्माण केली की म्हणले आम्हाला नग्न वेशामध्ये भोजन पाहिजे, तुम्ही नग्न अवस्थेमध्ये नग्न होऊन आम्हाला भोजन वाढा तरच आम्ही जेवण करू, नाही तर आम्ही जेवण करणार नाही. आलेला अतिथी परत चाललाय. अनुसया मातेला वाटलं हे काही बरोबर नाही, अतिथीचा अनादर व्हायला, अतिथी देवो भव, अतिथी देव असते आणि देवाच्या ठिकाणी अतिथीला आपण पाहतो आणि देव आलेले परत चालले. आणि म्हणून तिने पुन्हा आत्मविश्वासाने सांगितलं, काहीच हरकत नाही म्हणले. देवाकडं मनामध्ये आठवलं, अंतकरणामध्ये पाठीराखा माझ्या जवळच आहे, तो दयाघन माझ्या जवळच आहे. परमेश्वराने आपला आत्माच त्या अनुसया मातेला दान केला, मग तिथं काय कशाची कमी आहे? सर्व देवाचा देव त्या ठिकाणी त्या आश्रमामध्ये होता. सर्व सृष्टीचा नियामक, सृष्टीचा नियंता आणि सर्व सृष्टीचा मालक त्या अनुसया मातेच्या आश्रमामध्ये बागडत होता, खेळत होता. आणि त्या तितक्याच आत्मविश्वासाने अनुसया माता म्हणले काहीच हरकत नाही म्हणले, बसा म्हणले जेवायला. नग्न अवस्थेमध्ये त्या अनुसया माता वाढणार त्यांना भोजन, तितक्यात दुडूदुडू दुडूदुडू धावत करत आले आणि तिघजण बसले होते. त्या तिघाकडं कृपादृष्टीने अवलोकून त्या स्वयं ऋषीने दत्तात्रय प्रभूंनी आपल्या सामर्थ्याने पाहिलं, त्यांच्याकडे पाहिलं की ते लहान बाळक झाले हो. लहान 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 छोटे छोटे बाळक त्या ठिकाणी त्या ब्रह्मा विष्णू महादेव तिन्ही लहान बाळक झाले आणि लहान बाळक झाले आणि नग्न अवस्थेमध्ये तिने त्या ब्रह्माला, विष्णूला, महादेवाला एकेकाला करून आपल्या हातावर घेतलं, उपंगळी म्हणजे हातामध्ये घेतलं, मांडीवर घेतलं आणि तिला घास भरला. झालेल्या भाताचा घास त्या अनुसया मातेने आपल्या मांडीवर घेऊन त्या तिन्ही देवाला घास भरला, जेवू घातलं. कशाने झालं हे? ही गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे. भात कशाने झाला आणि बालक कशाने झाले? त्या परब्रह्म परमेश्वराच्या सामर्थ्याने.
श्री दत्तप्रभू दत्तात्रय प्रभू त्या आश्रमामध्ये अवतीर्ण झाले होते. अवतार धारण केला होता, बाल्यावस्थेमध्ये होते आणि मातेचं संकट निवारायचं कार्य श्री दत्तात्रय प्रभूंनी एका नजरेत ओळखलं आणि अशा प्रकारे लीळा श्री दत्तात्रय प्रभूंनी त्या ठिकाणी केलेली आहे. तिन्ही बालक झाले आणि मग घास भरून त्यांनी पाळण्यात टाकून दिलं तिघाला. घास भरवला पण तिघही सारखेच बाळक झाले. ब्रह्मा मुखवटासारखाच, विष्णूचा मुखवटासारखाच आणि महादेवाचा मुखवटासारखाच, एकाच मुखाचे. ब्रह्मा कोण आहे, विष्णू कोण आहे, महादेव कोण आहे हे कोणालाच म्हणजे लहान बाल्य अवस्थेमध्ये, बाळक अवस्थेमध्ये सगळे तिघं सारखेच दिसायला लागले. मग काही दिवस, 6 महिने, वर्ष याच्यात गेलं. गेल्यानंतर पुन्हा नारद ऋषीने वार्ता सांगितली. काय म्हणले, तुम्ही इथं बसल्या, तुमचे पती ते पाळण्यामध्ये खेळत आहेत म्हणले. बाळ करून टाकले तिने, बाळ लहान लहान बाळ केले तिने सामर्थ्याने. तप तिचं हरण करायचं राहिलं पतिव्रता पण, पण तुमचं तप जाय, पतिव्रता पण जायची वेळ आली म्हणले आता. मग पुन्हा त्या तिन्ही राण्या त्या सह्याद्री पर्वताला आल्या, अत्री ऋषीच्या आश्रमामध्ये आल्या आणि पाळण्यामध्ये बाळक खेळतायत ब्रह्मा, विष्णू, महादेव, आणि ते प्रार्थना करायला लागल्या. तिने सांगितलं, घ्या पाळण्यामध्ये आहे तुमचे पतिराज. अनुसया मातेने सांगितलं, आमचं तप तुम्ही ढाळायला आल्या, पाळण्यामध्ये तुमचे पतिराज आहे, तुम्ही ओळखून घ्या. मग त्यांनी पाहिलं, पार्वती, रमा आणि सावित्री या तिघींनी पाळण्यामध्ये जाऊन पाहिलं तर तिन्ही बाळक सारखेच आहेत. मग महादेवाची पार्वती, विष्णूची रमा, ब्रह्म्याची सावित्री, महादेवाच्या पार्वतीने जर विष्णू उचलला असता तर तिचं भंग तपश्चर्या पण गेलं असतं. आणि विष्णूच्या रमेने जर महादेव उचलला असता तर तिचं तप गेलं असतं. किंवा महादेवाच्या पार्वतीने ब्रह्मा उचलला असता तर तिचं पतिव्रता पण नष्ट झालं असतं. म्हणून अशा प्रकारे त्या ठिकाणी त्या करायला गेल्या आणि त्या बाया म्हणजे देवाच्या पत्न्या होत्या, त्या हुशार होत्या. त्यांनी तो अनर्थ तिथं त्या ठिकाणी घडू दिला नाही. पुन्हा अनुसया मातेची विनंती केली, हे जगत्र जनने, तू धन्य तू माता आणि धन्य तुझे सामर्थ्य, धन्य तुझे सत्व आणि धन्य तुझे पतिव्रतापण. तुझी बरोबरी आम्ही करू शकत नाही. तू आमच्या पतीची माता झाली, आमची माताच आहे. म्हणून आता तूच उचलून आम्हाला दे, आम्ही ते घेऊ. मग त्या मातेने एक बाळक उचललं, ते पार्वतीच्या हातात दिलं महादेव. विष्णू उचलला तो रमेच्या हातात दिला आणि ब्रह्मा उचलला तो सावित्रीच्या हातात दिला. अशा प्रकारे हे तिन्ही देव निर्माण झालेले आहेत. मग मागून काय केलं, पहिल्यासारखे ते आपापले पतिराज झाले त्या बायाचे, पहिले जसे होते तसे. पण समाज हा तिन्ही देव त्यांनी एकच करून टाकले. दत्तात्रय, दत्तात्रयाच्या प्रसादाने त्या बायाला त्यांचे पती दान केले म्हणून तेही दत्तात्रय झाले. वास्तविक असं नाही, गोष्ट समजून घ्यायची आहे. फक्त अनुसया मातेच्या सामर्थ्याने, योग सामर्थ्याने त्यांचे पती अनुसया मातेने त्यांना ओळखून दिले. पहिल्यासारखीच झाली ती ब्रह्मा, विष्णू, महादेव. पण नंतरच्या काही लोकांनी आसळ भेसळमध्ये केलं आणि दत्तात्रय प्रभू नाम दिलं त्याला. वास्तविक तिन्ही देव एक नाहीतच. महानुभाव संप्रदाय तिन्ही देव एक मानतच नाही. त्यांचं कार्य वेगळं आहे. सृष्टीची नियमावली त्यांना सांगितलेली आहे, ते एक होतच नाही. आणि तिन्ही देव हे देवतेचे अवतार आहेत. ब्रह्मा, विष्णू, महादेव ते मोक्षाचे अधिकारी नाहीत. मोक्ष त्यांच्याजवळ नाही, मोक्ष ते देऊ शकत नाही. मोक्षाचे वाली ते नाहीत. मोक्षाचा वाली तो एकच आहे, तो म्हणजे दत्तात्रय प्रभू स्वयं ऋषी. अनुसया मातेच्या अत्री ऋषीच्या उदरी ज्यांनी बद्रिकाश्रमाला गर्भामध्ये अवतार धारण केला तोच मोक्षाचा दाता आहे. दुसरा मोक्षाचा दाता होऊ शकत नाही. हे मानव निर्मित तिन्ही देव आहेत. मानव निर्मित तीनमुखी दत्तात्रय आहे. मानव निर्मित ही संकल्पना तयार झालेली आहे. वास्तविक तीनमुखी दत्तच नाही.
तीनमुखी दत्त अस्तित्वातच नाही. या परमेश्वराच्या लीळेने, साक्षात्काराने, अनुसया मातेने आशीर्वादाने त्या तिन्ही बायाला त्यांचे तीन पती ओळखू येणे गेले म्हणून तिने ओळखून देऊन टाकले. एवढाच मतितार्थ, एवढाच भावार्थ. पण अलीकडच्या लोकांनी त्यांना तीनमुखी दत्तात्रय केलं, म्हणजे मानवनिर्मित झाले. वास्तविक तीनमुखी दत्त महानुभाव संप्रदायामध्ये याला काही म्हणजे पुरावा नाही. असा मतितार्थ या ठिकाणी या चरित्रामधून, या लीळेमधून मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री दत्तात्रय प्रभूच्या कृपाप्रसादाने, त्याच्या शास्त्राभ्यासाने, तत्वज्ञानाने आम्हाला तो परमेश्वर कळाला. तसं निवेदन या ठिकाणी आपल्यासमोर सादर केलेलं आहे. बंधूंनो, तो खरा परमेश्वर ओळखून त्याची भक्ती जर केली तर तोच परमेश्वर आपल्याला आधार देणार आहे संसारामध्ये आणि परमात्मामध्ये सुद्धा. म्हणून परमेश्वर ओळखू आला पाहिजे, ईश्वर ओळखला पाहिजे. ईश्वर जगनियंता, जगचालक, जगउद्धारक तो परमेश्वर अनेक नाहीत, एकच आहे. आणि देवता अनेक आहेत. 81 कोटी 1.25 लक्ष 10 देवता आहेत, 9 स्थानीच्या देवता आहेत. त्या परमेश्वराचं आधिपत्य स्वीकारून कार्य करतात, पण परमेश्वराचं कार्य त्यांच्याकडून होत नाही. मोक्ष त्या देऊ शकत नाही, ईश्वर प्राप्ती त्यांच्याकडे नाही. त्यांच्या स्वतःचा जो आनंद आहे, सुखफळ आहे, त्या सुखफळ त्या देऊ शकतात, पण परमेश्वराचा आनंद त्या देऊ शकत नाहीत. त्या ईश्वराकडे जाऊ शकत नाहीत आणि ईश्वराचे मोक्षप्राप्तीचं ज्ञान त्यांच्याकडे नाही. हे समग्र शास्त्र अभ्यासून ज्याने अभ्यास केलेला आहे त्याला हे शास्त्र, हे अध्ययन भगवद्गीतेमध्ये सुद्धा आ ब्रह्मभुवना लोका पुनरावर्ती अर्जुन मामुपेत्ते कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. अर्जुना, सगळं हे नाश पावणार आहे. आ ब्रह्म्याचं भुवन भुवना लोका पुनरावर्ती नोर्जुना, पुन्हा पुन्हा जन्म मरणाच्या फेऱ्यामध्ये टाकणार आहे. देवतीची भक्ती केली तर पुन्हा पुन्हा जन्मन, पुन्हा पुन्हा मरण, पुन्हा पुन्हा जन्मन, पुन्हा पुन्हा मरण, हे चालूच राहणार आहे राटगाडक. मामुपेत्ते तु कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. माझी भक्ती केली पुन्हा जन्म मरणाचा फेरा नाही, असं भगवंत भगवद्गीतेमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि भगवद्गीता ही जीवन संजीवनी आहे. जीवनाचं खरं तत्वज्ञान त्या भगवद्गीतेमध्ये सामावलेलं आहे. अशा प्रकारचा परामर्श या ठिकाणी आपण घेतलेला आहे. हे आपण आवर्तन करावं आणि श्रद्धा ठेवावी आणि गोड मानून घ्यावं, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय महानुभाव. धन्यवाद.